महात्मा फुले विद्यालयात एस टी सवलत पास वाटप कार्यक्रम संपन्न. विद्यार्थ्यांना सहासष्ट टक्के सवलत, मुलींना मोफत प्रवासाची सुविधा. आगार व्यवस्थापक गुरुनाथ रणे यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन.
महागाव येथील महात्मा फुले विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सवलत पास योजनेअंतर्गत मोफत आणि सवलतीच्या एस टी पासचं वितरण करण्यात आलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवासात अडथळा येऊ नये यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरदेसाई यांच्या आदेशानुसार हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात आगार व्यवस्थापक गुरुनाथ रणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत सांगितलं की एस टी आणि शाळांचे अतूट नातं आहे. पाससाठी मुलांना एस टी स्थानकात रांगेत उभं राहावं लागू नये म्हणून शाळेतच पास वाटपाची व्यवस्था करण्यात आली आहे. मुलांना सहासष्ट टक्के सवलत तर मुलींना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजनेतून मोफत पास देण्यात येतो. याशिवाय इतर योजनांचाही लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था प्रतिनिधी अण्णासाहेब पाटील होते. प्रमुख उपस्थितीत जिल्हा सहाय्यक वाहतूक अधीक्षक नीलप्रभा पाटील, शीतल गुरव, वाहतूक नियंत्रक विक्रांत खोत, चंद्रकांत कोष्टी, पर्यवेक्षक मोहन कांबळे यांचा समावेश होता. प्रास्ताविक प्रकाश चौगले यांनी केलं. नीलप्रभा पाटील यांनी विद्यार्थ्यांना एस टीच्या विविध योजना समजावून सांगताना सुरक्षित प्रवासासाठी एस टीचा वापर करण्याचे आवाहन केलं. यावेळी बाहेरगावाहून येणाऱ्या विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते सवलत पासचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक मुकुंद मांढरे यांनी केलं तर आभार रमेश कळवीकट्टे यांनी मानले. यावेळी अशोक नांदुलकर, सुभाष सुतार, महेश पाटील, संदेश कोकितकर, कुलदीप देसाई, किरण पाटील, शांताराम वागराळीकर, शिवाजी सुतार यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.